दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिवसेनेच्या 36 शाखांचं उद्घाटन नुकतंच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आणि या उद्घाटनास मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी इथं शिवसेनेच्या 36 शाखांचं उद्घाटन शिवसेना सहसंपर्क प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, नगरसेवक अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार युवा नेते व दक्षिण तालुका उपप्रमुख महेश हांजगे यांनी केलं. आपले विचार यावेळी मान्यवरांनी मांडले. दक्षिण सोलापुरातील 36 गावांच्या शाखेचं उद्घाटन ही शिवसेनेची गरुड झेप आहे असं मत मान्यवरांनी मांडलं.
अडचण्या वरपर्यंत आपण पोहोचवायला पाहिजे, यासाठी आपण गावोगावी शाखा काढायचा आणि त्या गावातून काही अडचणी असले तर वरीपर्यंत पोहोचवायचा. आणि शिवसैनिकांनी एवढंच करायचं की आपलं महाराष्ट्रात अगर देशात काही जरी झालं, कुठल्या अडचणी असल्या, कुठल्या आई बहिणीचा काही अडचणी असले तर आपण ते कुठल्या पद्धतीनं हे पार पाडायला पाहिजे. हे सगळे कामं करण्यासाठी आपण शाखा काढत आहेत आणि शिवसैनिकांना तयार करत आहे.
मध्ये छाती ठोकपणे कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असू दे, पण आज सांगायला धजावतो की मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, मी भाजपचा कार्यकर्ता आहे. कारण सत्तेत असताना त्यांनी त्या पद्धतीनं काम केलं नाही. एकमेव कार्यकर्ता आहे तो छाती ठोक भगवा घेऊन सांगू शकतो की मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. एवढी ताकद फक्त शिवसेनेमध्ये आहे. आणि आज आपल्याला अभिमान आहे की आपण आज खांद्यावर घेतलेला भगवा आणि बाळासाहेबांच्या विचाराने काम करू लागलेलो आहोत. परवा मी पाटील साहेब एक महिलेची मुलाखत ऐकली टीव्हीवरती. असंच एका गावाला देवदर्शन करण्याकरता चार महिला एकत्र चालल्या होत्या आणि कुठेतरी छोटं गाव आलं, काहीतरी उतरावं म्हणून रात्रीच्या वेळेस त्या भगिनी खाली उतरल्या आणि बस निघून गेली. आणि त्यांचं जी काय पिशव्या होत्या, जी काय सामान होतं, चार पैसे होते, ते सगळे त्या बसमध्ये निघून गेल्या. आणि त्या चारी महिला सैरावैरा झाल्या की आता करायचं काय, गाव तर एकदम छोटं आहे, रात्रीचे 11 11:30 वाजलेले आहेत, आता कुणाच्या घरी जायचं, कुठं जायचं हा प्रश्न असताना त्या भगिनींनी एका व्यक्तीला एक नाव विचारलं, बाबा अमुक अमुकांचं घर कुठं आहे? त्यांनी सांगितलं ते गावाच्या कोपऱ्यामध्ये आहे. तर आम्ही जेव्हा गावात उतरलो, गावामध्ये चौकामध्ये सगळ्या पक्षाची बोर्ड लागली होती, पण शाखा प्रमुख म्हणून तुमचं नाव जेव्हा मला त्या बोर्डावर दिसलं, मला माहित होतं की या घरातच मला खऱ्या अर्थानं मदत होऊ शकते, म्हणून ती सगळी माणसं त्याच्यापर्यंत आली.
स्पष्टपणे भूमिका ही कुठल्या पक्षाने घेतलेली नाही, परंतु शिवसेनेनं घेतलेली आपल्याला दिसून आलाय. शिवसेनेनं नुसती हिंदुत्वाचीच भूमिका घेऊन काम केलेलं नाही मित्रांनो.
शिवसेना प्रमुखांनी सातत्यानं सांगितलं की समाजसेवा केली पाहिजे आणि समाजसेवेच्या माध्यमातून आपण बघितलं की आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये जो मोठा भूकंप झाला होता, या भूकंपामध्ये कित्येक लोक मरणोन्मुख झाले होते, कित्येक लोक मरत होते. त्या टायमाला ज्या दिवशी हुकूम झाला, ज्या दिवशी भूकंप झाला, त्यानंतर 12 तासामध्ये जर कुठला पक्ष मदतीला आला तर तो शिवसेनेचा, शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक तिथं मदतीला गेला. मग तो मुंबईचा शिवसैनिक असू दे, तो संपूर्ण देशातला शिवसैनिक असू दे, महाराष्ट्रातला शिवसैनिक असू दे, त्यांनी तिथं रक्तदानाची मोहीम चालू केली.
या कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य अमर पाटील, महिला आघाडीच्या शैला स्वामी, उज्ज्वला येलुरे, सदानंद येलुरे, दक्षिण तालुका प्रमुख योगीराज पाटील, शिवराज झुंजे, अतुल भवर, धर्मराज बगले, रवी कोळी, शशी पटणे, अजय होटगी, बसवराज कोळी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.